नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत, सोलर पॅनलसाठी सरकार देत आहे अठ्ठ्याहत्तर हजार रुपये अनुदान. जाणून घ्या सविस्तर माहिती. केंद्र सरकारकडून नागरिकांसाठी अनेक उपयुक्त योजना राबवण्यात येतात. या योजनांचा उद्देश केवळ नागरिकांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे एवढाच नाही, तर पर्यावरणाचा समतोल राखणे देखील आहे. अशाच एका महत्त्वपूर्ण योजनेबद्दल आपण माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे सोलर पॅनल योजना. या योजनेअंतर्गत सरकार नागरिकांना त्यांच्या घरांवर सौर पॅनल बसवण्यासाठी मदत करते. सौर ऊर्जेच्या साहाय्याने निर्माण होणारी वीज ही पूर्णतः स्वच्छ आणि निसर्गपूरक असते. त्यामुळे पर्यावरणाची कोणतीही हानी होत नाही आणि वीज बिलातूनही मोठा दिलासा मिळतो. सरकारकडून या सौर पॅनलसाठी तब्बल अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांपर्यंत अनुदान दिले जात आहे. सौर पॅनल एकदा बसवल्यानंतर पुढील वीस ते पंचवीस वर्ष कोणत्याही देखभालीचा किंवा खर्चाचा त्रास होत नाही. सूर्यप्रकाशातून निर्माण होणारी ऊर्जा वापरून आपण आपल्या घरातील उपकरणे सहज चालवू शकतो. त्यामुळे तुम्हाला वीज बिल भरावे लागत नाही आणि विजेचीही बचत होते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार भारतीय नागरिक असणे आवश्यक आहे. त्याचे वय किमान अठरा वर्ष असावे. हे दोन्ही निकष पूर्ण होत असतील तर कोणतीही व्यक्ती या योजनेसाठी अर्ज करू शकते. अर्ज करताना काही आवश्यक कागदपत्रांची गरज असते. त्यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड, वीज बिल, उत्पन्नाचा दाखला, बँक खात्याचा तपशील आणि पासपोर्ट साईज फोटो यांचा समावेश होतो. ही सर्व कागदपत्रे तुमच्याकडे असल्यास अर्ज करण्याची प्रक्रिया सोपी जाते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.